नमस्कार, Gaon Darpan twenty four news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती श्रद्धा विद्या मंदिर येथे साजरी. हिंदवी स्वराज्याचे देखणे स्वप्न पाहणाऱ्या राजमाता मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती श्रद्धा विद्या मंदिर मोहोळ येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रशालेत छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या किल्ल्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन पंचवीस किल्ले तयार केले होते. त्यातच प्रतापगड, रायगड, पन्हाळगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग यासारखे विविध किल्ले तयार करण्यात आले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना सर्व किल्ल्यांची ओळख व माहिती प्रत्यक्ष श्रद्धा विद्या मंदिर येथे झाली. इयत्ता आठवीच्या मुलींनी मासाहेब जिजाऊ वंदना साजरी केली. तसेच आर्या माने, आरोही यादव, स्वरूपा भुसे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त सुयश वाघमोडे यांनी स्वामी विवेकानंदांची वेशभूषा केली. तसेच वैष्णव महामुनी हिने मासाहेब जिजाऊ यांची वेशभूषा केली. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे संचालक प्रथमेश झाडे, प्रमुख अतिथी विद्या विद्याध्याप मुख्याध्यापिका Saraswati Kabade, H O D Mohini Tharat, Dinesh Narale हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कलाक्षेत्रातील अष्टपैलू व्यक्तिमत्व सागर लाड यांनी शिवकालीन लखोटे व किल्ला निर्मितीसाठी मोलाचे योगदान दिले. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सहकार्य केले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकार.
हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते.
भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जणू कलीच्या युगे मावळवासिनी पुण्यनिवासिनी राष्ट्र उभारणी तू वरदे. धाक हा म्लेच्छांना शिवरायांची तू शक्ती परात्पर, दिव्य रूप जिजामाऊलीचे.
लेकी बाळी निर्धास्तपणे वावरू लागल्या तर ते खरे स्वराज्य. याकरता हवे स्वराज्य.
जी आऊसाहेब.
रणचंडी तू काली भवानी तू शत्रुवधाची ती तृष्णा असे, पाप विमोचिनी अन्याय मर्दिनी खड्ग तू धारिणी घोर रूपे, यवना शासन दुष्टा ताडन अभयदान स्त्रीस तूच असे, दानव देव ही भीती ज्या रूपाते रूप जिजामाऊलीचे.
आमच्या लाडक्या कोंढाण्यावरचे मुघलांचे निशाण आमच्या डोळ्यात तिखटाप्रमाणे चमकते. तेथील रयतेला सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंढाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवेत शिवबा.
जगदंबा तू आलीस धावूनी, शक्ती बुद्धी तव ठाई वसे, हिंदवी राज्याचे पाहिले स्वप्न तू स्थापिले स्वत्व स्वराज्य इथे, धर्म मराठांचे कर्म मराठांचे मरहट्टी मर्म हे तूच दिले, शिवरायांची तू शक्ती परात्पर, दिव्य रूप जिजामाऊलीचे, दिव्य रूप जिजामाऊलीचे, दिव्य रूप जिजामाऊलीचे. भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जणू कलीच्या युगे, मावळवासिनी पुण्यनिवासिनी राष्ट्र उभारणी तू वरदे, धाक हा म्लेंछांना आधार लोकांना स्मरणे जिच्या जगी पुण्य मिळे, शिवरायांची तू शक्ती परात्पर, दिव्य रूप जिजामाऊलीचे.